नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन भाग पाच, आईस वचन दिले. मंडळी, मागच्या चौथ्या भागामध्ये आपण समर्थांच्या बालपणातील काही वैशिष्ट्यपूर्ण प्रसंग समजावून घेतले होते. आत्ताच्या भागामध्ये त्यांनी आईला कोणतं वचन दिलं त्याची माहिती आपण समजावून घेणार आहोत. असं काय घडलं की त्यांनी आईला वचन दिलं आणि कोणतं वचन दिलं ते आता आपण बघूया. नारायणाची मुंज शके पंधराशे पस्तीस साली झाली. नंतर पंधराशे छत्तीस मध्ये श्रेष्ठांचा म्हणजे त्यांचे जे मोठे बंधू होते नारायणाचे, त्यांचा विवाह झाला व त्याच वर्षी मारुतीचे मारुतीच्या देवळामध्ये त्यांना श्रीरामाचा अनुग्रह झाला. शके पंधराशे सदोतीस मध्ये सूर्याजी पंत इहलोक सोडून गेले. सूर्याजी पंतांच्या निधनानंतर श्रेष्ठ लोकांना अनुग्रह देत असत. एके दिवशी नारायणाने स्वतःला अनुग्रह देण्याविषयी आग्रह धरला. तुझे वय लहान आहे, आत्ताच गडबड करू नकोस असे श्रेष्ठ म्हणाले. तेव्हा नारायण रुसून मारुतीच्या देवळात गेला. तेथे मारुतीरायाच्या कृपेने श्री रामचंद्रांचे दर्शन त्याला झाले व प्रभू रामचंद्रांनी मस्तकावर हात ठेवून अनुग्रह देऊन रामदास असे नाव नारायणाचे ठेवले. ही गोष्ट शके अठराशे अडोतीस या वर्षी झाली. श्रावण शुद्ध अष्टमीला मध्यरात्री ही घटना घडलेली आहे मंडळी. नारायणाचा शोध गावभर करून शेवटी श्रेष्ठ मारुतीच्या देवळात गेले, कारण आपला भाऊ कुठे दिसत नाहीये म्हणून शोधाशोध करत त्यांचे ज्येष्ठ बंधू मारुतीच्या देवळात गेले. नमस्कार करून प्रदक्षिणा घालण्यास ते गेले तो वाटेत पाठीमागे नारायणाची गाठ पडली. त्याला पोटाशी धरून मुखाकडे पाहिले तो श्रीरामचंद्रांचा अनुग्रह झाल्याची चिन्हे त्यांच्या अनुभवी नजरेला दिसली. तेव्हा श्रेष्ठांना खूप आनंद झाला. श्रींची कृपा झाली ती आपलीच कृपा आहे म्हणून नारायणाने श्रेष्ठांना नमस्कार घातला व मग दोघे बंधू घरी आले. म्हणजे आपल्याला जी प्रभू रामचंद्रांची कृपा झाली त्याचं श्रेय त्यांनी आपले ज्येष्ठ बंधू श्रेष्ठांना दिले आणि त्यांना त्यांनी दंडवत घातले. लहान वयात या प्रसंगाचे परिणाम नारायणाच्या कोवळ्या मनावर फार दूरगामी झाले. तो अत्यंत विरक्त झाला. इतका विरक्त झाला की वर्षभर त्याने अगदी मौन मुद्रा धारण केली. वर्षानंतर तो पूर्वपदावर आला आणि पूर्वीप्रमाणे मुलांबरोबर खेळणे, उड्या मारणे, झाडावर चढणे इत्यादी त्याच्या बालक्रीडा सुरू झाल्या. तरी अंतःकरणातील विरक्त वृत्ती तशीच राहिली.
म्हणजे प्रभू रामचंद्रांचा अनुग्रह होण्याआधी नारायणाच्या बालक्रीडा चालूच होत्या. पण आता मात्र त्याच्या ज्या बालक्रीडा चालू आहेत पूर्वीसारख्याच मुलांबरोबर खेळणं, उड्या मारणं, पण हे करीत असताना त्याच्या मनामध्ये मात्र आता काय झालेली आहे, विरक्त वृत्ती निर्माण झालेली आहे. नारायणाचे एकदा लग्न करून टाकावे म्हणजे जगरहाटीप्रमाणे तो चार मुलांसारखा रांगेला लागेल, संसारात राहील व उगाच भटकत फिरणार नाही, असे राणूबाईंना वाटले. कोणत्याही आईला जसं वाटतं तसं नारायणाच्या आईला सुद्धा वाटलं की याचे एकदा दोनाचे चार हात करून टाकावेत, म्हणजे याचा विवाह करून टाकावा, म्हणजे हा उगाच इकडे तिकडे भटकणार नाही, आपल्या संसारामध्ये रमेल, असं त्या माऊलीला राणूबाईंना वाटलं. श्रेष्ठांना नारायणाची अंतस्थ वृत्ती चांगली कळली होती. नारोबाचे लग्न करण्याचा प्रयत्न कराल तर तो हातचा जाईल असे श्रेष्ठांनी राणूबाईंना सांगितले. परंतु आपला वंश फार नाही तेव्हा नारोबाचे लग्न झालेच पाहिजे असा त्यांनी आग्रह धरला व वधू शोधायला लागल्या. आईच ती, आईचं काळीज ते, त्याच्यामुळे आपल्या मुलाचा विवाह करण्यासाठी ती माऊली वधू बघायला लागली. पण त्याचा परिणाम काही चांगला झाला नाही. लग्नाची गोष्ट काढली की नारायण संतापे, झाडावर चढून बसे आणि कधीकधी धोंडेही मारी. अशीच एकदा एकाने लग्नाची गोष्ट काढली तेव्हा नारायण नदीकाठच्या एका वडाच्या झाडावर सरसर चढून माकडासारखा जाऊन बसला. लोक बोलवायला आले तेव्हा त्याने झाडावरून थेट नदीच्या डोहात उडी ठोकली. काही केल्या बाहेर येईना. तेव्हा श्रेष्ठ स्वतः धावत आले आणि त्यांनी आर्जवे केली, नारोबा बाहेर ये. तेव्हा कुठे नारोबा बाहेर आले. झाडावरून नदीत खाली उडी टाकली तेव्हा नारायणाच्या कपाळाच्या मध्यभागी पाण्यातील खडक लागून टेंगूळ आले. ते शेवटापर्यंत तसेच होते. लग्नाची गोष्ट काढली असता नारायण तिकडे लक्ष देत नाही. उलट घरातून पळून जाऊन काहीतरी अचाट कामं करतो. यास उपाय काय करावा अशी राणूबाईंना चिंता लागली. तो बुद्धिमान आहे, प्रत्यक्ष श्रीरामचंद्रांचा त्याला अनुग्रह झाला आहे, तेव्हा त्यास बोध करून पहावा असे त्यांच्या मनात आले. त्याप्रमाणे एके दिवशी एकांतात गाठून राणूबाई नारायणाला म्हणाल्या, नारोबा, मी सांगेन ती गोष्ट तू मान्य करशील का? न मातुः परम दैवतम असे शास्त्र आहे. त्यामुळे नारायण आईला म्हणाला, आज्ञा करावी, सांगेन ते ऐकतो.
त्यावर आई राणूबाई म्हणाली, लग्नाची गोष्ट काढली असता तू रागावतोस हे काही बरोबर नाही. असे करू नकोस. अंतरपाट धरेपर्यंत नाही म्हणू नकोस. तुला माझी शपथ आहे. आता असं आईने अगदी निकराने सांगितल्यानंतर नारायण काय म्हणाला आपल्या आईला? आज्ञाप्रमाण असे नारायण म्हणाला व त्या दिवसापासून लग्नाची गोष्ट काढली असता रागावण्याचे त्याने सोडून दिले. नारायणाच्या वृत्तीतला फरक पाहून राणूबाईंना खूप आनंद झाला व त्या वधू पाहू लागल्या. परंतु त्यांचे ज्येष्ठ बंधू श्रेष्ठ साशंक होते. पण राणूबाईंच्या सांगण्यावरून तेही मुली पाहू लागले. मंडळी, म्हणजे बघा, त्यांनी आईला काय सांगितलं की अंतरपाट धरेपर्यंत मी कशाला नाही म्हणणार नाही, आणि त्यांनी आईला ते वचन दिलेलं आहे. आत्ताच्या या पाचव्या भागामध्ये आपण मंडळी बघितलं की त्यांनी आईला कोणतं वचन दिलं. आता त्या वचनाचे परिणाम पुढे काय होतात, त्यांचा विवाह खरोखर होतो का, शुभमंगल सावधान या शब्दांपाठीमागची जी काही त्यांच्या मनात निर्माण झालेली भावना आहे आणि त्या सावधान हा शब्द ऐकल्यानंतर त्यांच्याकडनं जी कृती घडलेली आहे ते सर्व आपण पुढच्या सहाव्या भागामध्ये पाहणार आहोत. श्रोते हो, आजचा हा पाचवा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.